मी प्रल्हाद रामराव बोरगड, अध्यक्ष Surya farmer producer company limited आणि हे माझं सातेफळ शिवारातील गट नंबर 340 मधील क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये 1 एकरमध्ये आपण मागच्या वर्षी तुरीमध्ये आंतरपीक म्हणून मूग आणि तीळ घेतला होता. त्याच्यानंतर आता तूर निघाल्याच्या नंतर आपण या शेतामध्ये बरू, जो ताग म्हणतो आपण त्याला, तो हिरवळीच्या खतासाठी आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि आपण पाहता त्याला साधारणपणे आता 20-25 दिवस झालेले आहेत आणि अशा कंडिशनमध्ये हा ताग आहे. याला आपण जैविक शेती ही 2012पासून करतो आहे आणि अतिशय हिचा जो पोत आहे तो सुधारलेला आहे. यावर्षी या क्षेत्रामध्ये आपण साधारणपणे मेमध्ये किंवा जूनमध्ये अद्रक लागवडीचा प्लॅन करतो आहे आणि त्याच्यासाठी हे रान तयार करण्याचं चालू आहे. हिरवळीचं खत आपण याच्यामध्ये गाडणार आहे, ज्याच्यामुळं पुढे आपल्या येणाऱ्या पिकाला एक जे लागणारं जे अन्नद्रव्य आहे त्याचा पुरवठा इथंच होईल, जीवाणूंची मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होईल अशी अपेक्षा आहे. आपण वेळोवेळी तुम्हाला त्याची अपडेट देत राहू. आता सध्या ही पिकाची परिस्थिती आहे. या पद्धतीनंच जैविक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीला जे काही जे पिकासाठी पुढील पिकासाठी लागणारे जे अन्नद्रव्याची निर्मिती जी आहे, असं हिरवळीचं खत देऊन वगैरे जे जीवामृत हे ते सगळं देऊन, घनजीवामृत आहे, वेगवेगळ्या माध्यमातून त्याची पूर्तता करणं गरजेचं आहे. तरच आपण चांगलं पीक घेऊ शकतो आणि आपलं जे आर्थिक परिस्थिती आहे ती सुधरू शकेल आणि विषमुक्त अन्न समाजाला देण्याचं जे दायित्व आहे तेही आपण निभावू शकू. शेतकरी हा अन्नदाता बनला पाहिजे, तो विषदाता बनला नाही पाहिजे. यासाठी आमचं हे प्रयत्न चालू आहेत आणि या प्रयत्नामध्ये ग्राहक वर्गसुद्धा आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद देतो आहे. देशभरामध्ये आमचा माल जातो आहे, बाहेर देशातही माल आपण पाठवू शकतो आहे. याचा आम्हालासुद्धा एक शेतकरी म्हणून, शेतकऱ्याचं लेकरू म्हणून मनस्वी आनंद होत आहे. आणि वेळोवेळी आपल्याला तुम्हाला सर्वांना प्रेक्षकांना ही माहिती देत असतानाही मनस्वी आनंद होतो आहे की आमचे प्रयोग आपण पाहतात, त्याच्यामुळं आम्हाला ऊर्जा येते. परंतु अपेक्षा अशी आहे की आमचे हे प्रयोग पाहत असताना आपण काही प्रमाणामध्ये करून बघावं आणि काही जणांनी हे प्रयोग आपल्या शेतावर सुद्धा करावे, जेणेकरून ही जी चळवळ आहे ही चळवळ वाढीस लागेल आणि जे काही आपला उत्पादन खर्च कमी करणे, उत्पन्न वाढवणे आणि विषमुक्त अन्न निर्माण करणे ह्या गोष्टीमध्ये एक यशस्वी आपण होऊ. एकमेकाला आपल्या अनुभवाच्या गोष्टी शेअर करू, जेणेकरून काही चुकत असतील तर त्यामध्ये सुधारणासुद्धा केल्या जाईल. कारण कोणीही स्वयंपूर्ण नसतो. आमचेही हे प्रयोग असतात. बऱ्याच वेळा आपले प्रयोग कुठंतरी चुकतात. चुकल्यावर मग फेरा पडे म्हणतो तसं काही गोष्टी होतात, त्याच्यातूनही काही नवीन शिकता येतं. चूक ही म्हणजे अपयश ही यशाची पहिली पायरी असते. त्या पद्धतीनं आपण त्याला घेऊन चालावं लागतं आणि पुढे सुधारित पद्धतीनं यशस्वी व्हावं लागतं. एवढं लक्षात घेऊन आपण प्रत्येकानं चाललं पाहिजे. आम्ही चालण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण Surya Farms या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्या या प्रयत्नाला बळ द्या आणि या चळवळीमध्ये ज्यांना शक्य होईल त्यांनी सहभागी व्हावं, एवढं या निमित्तानं मी आपणास सर्वांना सांगू इच्छितो. आणि परत एकदा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवाल ही अपेक्षा ठेवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.